जय शिवराय मंडळी. तिसरी बार चालले म्हशाला, कारण मला धूळ खायला लय आवडते ना. बा स्टॉपमध्ये गेलो न बघते तर काय बा चुकी केली काय येऊन, एवढी गर्दी बा बाबा बा टाईट. बघितला लाईनी लागलेल्या नुसत्या लाईनी. बसलो गाडीमध्ये, गाडीमध्ये बसलेलं तर बाबा ती गाडी एवढी हालत होती का म्हशाला पाळण्यात बसायची गरजच नव्हती. कंबड मारायची आत. इथून बघायला बघा ना किती गर्दी, पूर्ण रांग लागलेली गाडीत जायला. शिरलो मग म्हशामध्ये, जामच गर्दी होती आज म्हशामध्ये. चेपून चेपून चाललेली सगळी. गुदमराला आलते मी म्हशामध्ये, एवढी कुठं गर्दी बघितले का. दर्शन घ्यायला गेलो आणि अर्ध्या इथं पाचशे रुपये भरून मधूनच घुसली. या दर्शन घ्यायला गेलो तर ही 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 माणसं आहेत ना, इथून मधून आली, पाचशे रुपये भरून आली. ती कोणला दिल तर काय माहीत पाचशे रुपये. मग आम्ही लाईनीला लागणारी येरी. दर्शन बिर्शन घेतला ना पप्पा घेतलं नारळ फोडायला. नारळ फोडलं आणि मग निघलो. बोल बाजार हिंडावा. बाजार हिंडायला गेलो तर ही चापाचे नाही पुढं जाता ये नाही मागं जाता ये ना. बसलो जिरवाला आमची त्या वरीमध्ये बसलो. पप्पा आमचं बसलेला मध्येच पाळण्यात थांबला. एक पोर रडत होता, त्याला थांब उतरवण्यासाठी थांबला पाळण्यात. पप्पा आमचं पुढं जाऊन बसलं. तुम्हाला वाटत असेल पोरी घाबरत्यात पाळण्यामध्ये, बघा मोबाईल घेऊन मस्त व्हिडिओ करत बसलेले. नशीब एवढं खराब हो, कोण दलिंद्री बसलेली काय माहीत. मी नाही हा का, बाकीची बसलेली ती दलिंद्री. पाळण्याचा पट्टाच निघला होता आमच्या. थोडीशी फिरवली ना लगेच उतरवली आम्हाला. ही मोबाईल बघा कसा धरला होता मी. मम्मी काय लागली शॉपिंग करायला, बांगड्या घे काय, कानातलं घे काय. ही तर ऐकच नाही ताई आमची, ह्या घे ते घे, नुसती थांब दुकानांच्यात. मला असा कंटाळा आलता ना. आणि नंतर ही जग्यावाली ताई बघा कशी नाचते, पोरा नुसती तिला बघत बसलेली, झगा उडवीत उडवीत नाचते. बघा ना कशी नाचते मंडळी, भारी ना. तिथून निघलो. जग्याला ताईचा डान्स बघून आम्ही पलपलशी पलत सुटलो तिथून. आणि मग थोड्याशा क्लिप्स घेतल्या पाळण्यांच्या, काही इमान उडतोय त्याच्या, आकाश पाळण्याच्या.
आपला काला थोबार दाखवला तुम्हाला. थोड्या काल्या थोबाराच्या व्हिडिओ घेतल्या. पप्पांवाले पप्पा इकडं बघा. पप्पा लगे हात वर केला. आकाश पाळणा मला या मिकी माऊसमध्ये बसायचं होतं, लई इच्छा होती मंडळी, पण जाऊनच देत नाही हो. बारीकपणाची आठवण ताजा झाली. ही सामान घेत बसलेलं ना मला असा कंटाळा आलता. शेवटी मोटूचा दर्शन घेतला ना निघालो परतीच्या प्रवासाला. तिकडून जाता जाता ह्या माऊल्या दिसल्या. मग गेलो आम्ही गुलाबजाम घ्यायला. गुलाबजाम घेतले. तिकडनं निघलो. फुग्यांचे क्लिप्स घेतले. महाराजांचं दर्शन घेतला. जय शिवराय मंडळी. आणि मग तिकडनं आम्ही तसेच निघालो तर खूप जास्त गर्दी होती. एवढी गर्दी होती, एवढी ट्रॅफिक लागलेली की बोलून फायदा नाही. खूप जास्त गर्दी होती, खूप म्हणजे खूप जास्त. मग तिकडनं निघालो आम्ही घरी यायला. चला मंडळी, जय शिवराय. झोपते आता. Good night.